27 वर्षांच्या कालावधीनंतर काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर होते. कोल्हापूरच्या दौऱ्यावर असताना त्यांनी कुठल्याही हॉटेलमध्ये न जाता एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरी भेट दिली. अचानक शेतकऱ्याच्या घरी राहुल गांधी आल्याने हे कुटुंबीय भारावून गेले होते. राहुल गांधी यांनी स्वतः किचनचा ताबा घेत तेथे भाजी भाकरी बनवत तिथं नाश्ता देखील केला. यावेळी भावना व्यक्त करताना या सर्व सामान्य कुटुंबियांच्या भावनांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
हे आम्हाला एकदम शॉकिंग झालं.
काय सांगाल, आज तुमच्या राहुल गांधी आले, तुमचा किचनचा ताबा घेतला.
त्यांचं म्हणजे आता काय केवढं बोल तेवढं कमीच आहे का. त्यांच्या समोर थांबायचं पण आपली लायकी नाही खरं. त्यांच्या हातचं मी खाल्लं, त्याच्यामुळे माझं भाग्य आहे. आज माझ्या सगळ्या कुटुंबाचं भाग्य आहे.
काय वाटतंय, आज तुमच्या राहुल गांधी आले, तुमच्यावर काय अर्धा तास चर्चा केली?
खूप छान वाटलं. काय नाही, सदा साधा आपण कसं बोलतोय तसंच.
घरात घरगुती इच्छा आहे ना, आम्ही बोललो.
बोलत असताना की म्हणजे जेवण करत
हां
नाही, हसत खेळत.
असताना काय बोलले का ते, कसं काय आमटी काय काय कसं करायचं, ते कसं घालायचं, तुम्हाला विचारलं काय?
हां, मग ते त्या हां, मग ते आम्हाला म्हणजे
नाही नाही नाही, ते साहेबांनी विचारलं खरं, फक्त त्यांनी घातलं, त्यांचं त्यांनी घेऊन फक्त आम्हाला दाखवलं त्यांनी. फक्त आम्ही साईडला थांबलो.
म्हणजे आनंद
साईडला थांबलो आणि
सगळं त्यांनी खाल्लं.
वाटते,
हो.
हां, आनंद वाटतो.
आनंद वाटते.